रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
अं, आपण बघत असाल जल्लोष लोकांचा. चार जिल्हा परिषद, ने वावंजे जिल्हा परिषद, नेरे जिल्हा परिषद, पल- पालेदोस जिल्हा परिषद, पळस्पे जिल्हा परिषद, सर्व गट आणि गण या सर्व सीटा लागलेल्या आहेत आणि प्रचंड बहुमताने सीटा सीटा लागलेल्या आहेत. आणि कार्यकर्ता जल्लोष आपण बघतच असाल, सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आहे, त्याच्यामुळं हे आज चित्र आपल्याला दिसतंय.
आपली विकासाची कामं होती, विश्वासाची कामं होती.
मला
आपल्यावर लोक अन्याय करत होते, कारण का मी माझे Panvel तालुक्यामध्ये आदिवासी इंग्लिश मिडियमच्या शाळा माध्यमातून आपणच आणलेले आहे Saint Andrews English School, Sushma Patil विद्यालय आणि आपल्या मालडुंगा विभागामध्ये पण आपली विकासाची आमदार साहेबांची कामं आहेतच. तसेच आमदार अं, प्रशांतदादा ठाकूर यांची आमच्या आदिवासी भागामध्ये चांगल्या प्रकारची कामं आहेत आणि आमचे अं, नेरा विभागाचे उपाध्यक्ष, अं, तालुक्याचे उपाध्यक्ष संजय पाटीलजी साहेब यांचं खूप मोलाचं कार्य त्या विभागामध्ये आहे.
आमदार साहेब आणि Panvel तालुक्याचे उप उपाध्यक्ष संजयजी पाटील साहेब यांनी दाखवलेल्या आत्मविश्वासामुळे मी इथं विजय झाले आहे. तसेच कार्यकर्त्यांची मेहनत, सगळ्या लोकांनी घेतलेली मेहनत आणि लोकांनी आम्हाला विश्वासाने व मतं देऊन निवडून आणले आहे. आम्ही या संधीचा नक्कीच सोनं करू. धन्यवाद.